रोजगार मेळाव्याकरता मी एवढ्या आपल्याला सांगेल की किती कंपन्या आल्या आहे, काय आल्या आहे, हे प्रयत्न करतील. तुमच्या मनात जर इच्छा असेल तर शंभर टक्के नोकरी तुमच्या दाराशी आहे आणि उद्योग पण तुमच्या दाराशी आहे. अहो, काही लोक कर्ज घेतात, सबसिडी घेतलं की तुमकोर हमकोर. मी ते पाहिलं ना, मागे म्हशीची स्कीम निघाली होती, मग शेतकऱ्याला म्हशी भेटायच्या, मग बिल्ला मारायचे, किसने लेना नहीं चाहिए भाई, ये ये रिजर्व म्हैस है भाई, ये लोन वाली है. लोगों कान काट के बेचते थे, इतना कलाकार थे लोग. तो तुम्हाला ज्या ज्या हेतूने सरकारने मदत केली आहे, ज्या हेतूने तुम्हाला कर्ज दिलं आहे, त्याच्यावर एक म्हशीच्या चार म्हशी कशा होतील याचा विचार न करता हिला सबसिडी आहे ना, मग जरा जाऊ द्या, आपलं काम झालं. तर असा जर विचार, संकुचित विचार आपल्यामध्ये असेल तर आपला उद्योग पण वाढणार नाही. नोकरी करण्यामध्ये मी अमुकच झाला पाहिजे, टमुकच झाला पाहिजे, याला काही अर्थ नाही. आपल्याला जे मिळेल त्याच्यामध्ये समाधान माना आणि मग व्यवहारिकता पण कळते माणसाला. दहा हजारामध्ये जशी कंजूशीने जीवन जगतो, मग एक लाख रुपये आल्यानंतर सुद्धा तो त्या लाईनमध्येच असतो. मग तो सेव्हिंग पण मजबूत करतो जीवनामध्ये. नाही तर दहा हजार रुपये पगारला पंचवीस हजार रुपये खर्च, मग सोडली नोकरी. ह्या सगळ्या गोष्टी मला तरी असं वाटतं की भुसावळकरांना मला सांगण्याची गरज नाही, कारण भुसावळ म्हणजे सगळ्या गाड्या इथे थांबता भाऊ, कुठलीच गाडी राजधानी होती ती बी थांबून घेतली तुम्ही. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की भुसावळमध्ये फार पोटेन्शियल आहे आणि योगायोगाने आता वस्त्रोद्योग मंत्री आपल्याकडे आहे आणि टेक्स्टाईल पार्क करता सुद्धा ते आपल्या जिल्ह्याकरता भरपूर प्रयत्न करतायत. योगायोगाने कपाशीचा हा बेल्ट आहे, या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे किंवा आता विजेच्या बाबतीमध्ये मोठा प्लांट आपल्याकडे येतोय. हा येत राहील, जात राहील, पण आपण मानसिकता ठेवा.
महामंडळ बोलवली आहे की जे तुम्हाला मार्गदर्शन करतील की तुम्हाला जर स्वतःचे उद्योग उभारायचे असतील तर काही महामंडळाकडनं कर्ज कसं मिळतं किंवा डी I C कोणकोणते उद्योग या क्षेत्रामध्ये चालतात, आपल्या भागातलं रॉ मटेरियल काय आहे, त्याच्यावर आधारित काय उद्योग करू शकतो त्याचा अभ्यास करा. आता सुदैवाने टेक्स्टाईल इंडस्ट्री माझ्याकडे आहे, तर टेक्स्टाईल इंडस्ट्री अशी इंडस्ट्री आहे की शेतीनंतर सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन कशात होतं तर ते टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे ती एखादी इंडस्ट्री जर प्रयत्न करतोच आहे, काही एमओयू झाले पण आहे माझे की आपल्या भागात आणण्याचा, ते जर एखादी युनिट आलं तर तिथे एम्प्लॉयमेंट जनरेशन होऊ शकतं. पण मी वारंवार हे सांगतो की जॉब ऑपॉर्च्युनिटीज ह्या येतील तेव्हा येतील, पण मी स्वतःचं काय स्किल वापरून काय डेव्हलपमेंट करू शकतो ह्याचा जर प्रयत्न केला तर तुम्ही खूप पुढे जाल. चायनासारखा देश तो पुढे का गेला? घराघरामध्ये उद्योग चालतात तिथे, घराघरामध्ये. त्यांच्या देशामध्ये जी काही त्यांचं रॉ मटेरियल असेल त्याचा उपयोग करून काय बनवता येईल. म्हणजे अतिशय तुम्ही म्हणा की खूप मोठा प्रॉफिट पाहिजे तसं नाही, आधी एक रुपया एक पैसा प्रॉफिट जरी असला तरी ते स्केल लार्ज बनवतात त्याचं. एक पैसा प्रॉफिट आहे ना, तुम्ही याचं हजार पीस बनवेल की मला मग तिथं शंभर रुपये मिळतील, तसे दहा हजार पीस बनवले मला एक हजार मिळेल. आपण अरे एक पैशाचं काय बनवत असतो मी, नाही, तो बिझनेस आहे. तुम्ही एकदा त्याच्यामध्ये स्किल डेव्हलप केला, बिझनेस वाढवला की ऑटोमॅटिक तुमचं जेवढं क्वांटम वाढेल तेवढा तुमचा बिझनेस वाढत जाणार आहे. त्या दृष्टीने प्रयत्न आपण केले पाहिजे. आपल्या भुसावळचा.